सायन-पनवेल महामार्गावरील वाहतूक कोंडी कमी होणार आहे. वाशीकडून मानखुर्दकडे जाणाऱ्या पुलाचं काम पूर्ण झालंय. लवकरच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण होईल. या नव्या पुलाच्या वापरामुळे वाशी ते मानखुर्द दरम्यानचा प्रवास अधिक गतिमान आणि सुरळीत होणार आहे. उद्घाटनानंतर लवकरच हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल. तर याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी.
वाशी ते मानखुर्द हा प्रवास आता सुखकर होताना पाहायला मिळणार आहे. वाशीवरून मानखुर्दला जाणाऱ्या नवीन पुलाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. एकूणच वाशीकडून मुंबईकडे जाण्याच्या दिशेने नवी मुंबईच्या टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीला प्रवाशांना सामना करावा लागत होता. सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी जी आहे ती वाहतूक कोंडी होताना आपल्याला पाहायला भेटत होती. परंतु आज या नवीन पुलाच्या उद्घाटनामुळे प्रवाशांना या वाहतूक कोंडीपासून सुटका मिळणार असून एकंदरच हा पूल लवकरच प्रवाशांच्या सेवेमध्ये दाखल होणार आहे. आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या पुलाचं जे आहे ते उद्घाटन होणार आहे. दुपारी 12 वाजता जे आहे हे उद्घाटन होणार असून प्रवाशांना वाहतूक कोंडीपासून सुटका भेटणार आहे. त्याचबरोबर प्रवाशांची वाहतूक कोंडीमुळे होणारी वेळेची बचत देखील जी आहे ती आता या ठिकाणी होताना पाहायला मिळणार आहे. एकंदरच आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झाल्यावरती जे आहे उद्यापासून हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी जो आहे तो खुला करण्यात येणार आहे. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.